दुर्गराज रायगडावरती सुद्धा <laughs> गेलं ना मला ऑटोमॅटिक चालत आहेत आता ते लोकांना काय वाटेल त्याच्याशी मला नाही देणं घेणं मी विचारावरती चालतो इतिहासाच्या छत्रपती शिवरायांच्या मला बळ मिळतं ऑटोमॅटिक दोन चार पायऱ्या चढलं मी मनाने चढतो हे हे सत्य ही म्हणजे काय अंधश्रद्धा नाहीये ही राजांवरती अपार श्रद्धा आहे माझी आणि त्याच्यातून मी ते सिद्ध करून दाखवलेले की आतापर्यंत तीन करोड मराठ्याला आरक्षण पण मिळून दिले इतकी मोठी शक्ती पृथ्वीतवर कुठंच नाही ती आपल्या महाराष्ट्रात आहे शिवनेरी आणि रायगड गडावरती चढताना बैल मिळाला असं म्हणाला आता याच बाळाच्या जोरावरती मुंबईत तुम्हाला सरकारकडनं यश मिळालं असं वाटतं आता जर ते छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर चालत असतील त्या विचारावर चालत असतील आम्ही सुद्धा तीच माती कांपाळाला लावून चाललोय आता आमची आडवणूक पण होणार नाही जर ते नसतील तर आणि मागण्यालाही मान्यता देतील आणि ते असतील तर हिंदू विरोधी कोण हे उद्यापासून सिद्ध म्हटल्या माती लावून दिवसाची परवानगी आहे असं सांगण्यात आलंय आणि पाच हजार लोकांची परवानगी असं सा सांगण्यात आली आणि पाटील यांनी कायद्याची अंमलबजावणी करावी अशी एक जे आहे ती मागणी होते किंवा बोललं जात करतोय ना कायद्याचीच सगळं पालन करतोय ते सांगताय तेच करतो पण एक दिवसाचं हा कुठला कायदा आहे ही कोणता कायदा आहे एकच दिवस आम्ही कायद्याचे नियम बाकीच्या अटी शर्ती सांगा त्या सगळ्या पाळू हरकत नाही पण एक दिवस काय मान्य आहे आम्हाला एक दिवस चला दिला शब्द या शिवनेरी गडावरून मग एका दिवसात अंबलबाजून पण करा सगळ्या मागण्याची एका दिवसात बस होणार आणि असं होणार नाही हा असं होत नसतं विनाकारण मराठीची लाट अंगावर घेऊ नका सरकारच्या आता जे परवानगी द्यायचं हे सिद्ध झालं हो सिद्ध झालं एक दिवसात दिली अगोदर ते मान्य न्यायदेवते ढकलत होते ज्या दिवशी त्यांनी एक दिवसाची परवानगी दिली त्या दिवशी मराठ्यात आणखी नाराजी लाट गेली यांनी जाणून बुजून कोर्टात त्यांचे सरकारी वकील महाधिवक्ता उभा केले आणि एका दिवसात कायदा ॲक्टिव्ह केला दोन हजार पंचवीसचा काहीतरी ते कोणालाच माहीत नाही आणि आम्ही सगळे अर्ज रितसर निवेदन सादर केले सरकारकडं ते आम्हाला माहितच नाही कोणालाच माहीत नाही अर्ध सरकारमधल्याला माहीत नाही फोन लावले ते तिथले शिपी असतील ती ते असतील परेशान झाले ते म्हणले आता थांबा थोडं आम्हालाच माहीत नाही असे कित्येक तरी आहेत ते त्यांनाच माहित नव्हतं कायदा काय कोणी वाचला नाही कोणी तज्ज्ञ नाही आणि आमच्या सगळ्या सोयऱ्याच्या हरकती घेतल्या त्या कायद्याला हरकती घेतल्या की नाही काय आम्ही का त्यांच्याच कार्यकर्त्या घेतल्यात म्हणजे तुम्ही कायदा एखादा पारित करत असताना आम्हाला नोटीस नाही की तुम्ही ही परवानगी घेतली मान्य न्यायदेवताच सांगतोय की ही परवानगी नाही तुम्हाला आणि मग ते अर्ज केला आम्ही हा बघ तुम्ही आम्हाला कायम कायम शब्द वापरतोय तुम्ही आम्हाला कायम मागणीच्या अंमलबजावणी होईपर्यंत परवानगी द्या सगळ्या नियमाचं पालनच करणार आहे आणि आम्हाला मुंबईला कशाला जायचं आहे सगळ्या मराठ्यांच्या पोरांना सांगतो आपल्यावर खूप मोठी जबाबदारी टाकलेली मराठा समाजानं आरक्षण मिळवायचं पाच हजार काय बसले आणि पन्नास लाख काय बसले आपल्याला न्याय द्यायचा आपल्या समाजाला त्या समाजाने आपले घरापासून बसून त्यांनी आपली आशीर्वाद देऊन आपल्याला वाटं लावले आपल्या पाठीशी त्या गावातसुद्धा उभा आहेत इकडे जर धक्का बी लागला एखाद्या पोराला तर पुऱ्या राज्यासाठी मग आपली पण जबाबदारी काय आज पाच हजार बसले उद्या पाच हजार बसतील एका दिवशी काय कर करायचं सगळ्यात जाऊन तिथून अलीकडचं ग्राउंड आहे त्याच्यावर काही बसतील पण तुम्ही पायथा पायथाचा धरा मराठ्यां संयम धरा यार संयम धरायचा शांत राहायचं डोकं चालून मी चालून चालून दोन वर्षात न मिळणार आरक्षण दिलंय थोडं डोकं चालवायचं तुम्ही जर आडमुटी भूमिका घेताल तर तुमच्यामुळं समाजाचं वाटू होऊ नये परत समाज म्हणत काय आडमुठपणा केलाय त्याच्यामुळं ना आपण बरोबर साधू तुम्ही फक्त शांत हा काय तुम्हीच आजच मैदानला गेले तरच आरक्षण मिळणार आहे आणि नाही गेलेत मिळणार नाही असं थोडे जिथून असन तिथून तुम्ही मुंबईतच येत ना यायला किती वेळ लागेल तुम्हाला आणि माग यायला सज्जच आहे ना नुसतं एखाद्या पोराला हाणू द्या तर त्यांनी परवानगी तर नाकरू द्या परवानग्या नाकारल्या नाही बसू दिलं पाठीमागचा समाज यायला तयारी आहे आमचे न्यायालयात बांधव जातील गेले असतील आपण न्यायालयात हे विषय हे विषय सरकारचे आता न्यायालयात तरी काय झालं त्यांना ताप देते उघचे उघे यांचे धंदे हे करायचे सरकारनी तर हे मान्य न्यायदेवताला पुढे घालतात कामा धामाचं गणपती उत्सवाचं कारण देऊन तुम्हाला आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलं दादा गणपतीचा संबंध काय आम्ही हिंदू धर्मातले राहू आम्हीच बसित आता देवाच्या अडूगी जायचं का त्यांच्या आडला पाहिजे का आता तुम्हाला आम्ही असच म्हणायचं मग आता आमच्यावर गणपतीच हल्ला केला तेव्हा नाही की हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला आमच्या महिलाला रक्ताच्या थाळुळ्यात टाकलं त्या टायमाला गणपती नाही दिसला आम्ही करायला लागलो कीच आम्ही काय अडथळा करायला होतो आमच्याकडे बंदूक आहेत का आझाद मैदान कुठं मिरू नका कुठं आम्हाला एक रस्ता द्या ना पण तरी आम्ही कायद्याचं सगळे पालन करायला तयार आहेत ना आणखीन काय पाहिजे तुम्हाला सगळं आम्ही टप्प्या टप्प्याने तपे जाऊ पहिल्या दिवशी पाच हजार गेलेले लोक उठून येते पुन्हा पाच हजार जाते आम्ही सांगू आमच्या पोरांना आणि पोरांनाही सांगतो ते जर पाच हजाराला या म्हणत असले तर आपण पाच हजार जाऊ बाकीच्याने दुसऱ्या ग्राउंडला बसा नसता गावाकड जा आणि एकोणतीसला फडणवीसला सांगतो की फडणवीस साहेब आमचे लोक एकोणतीसला मला वाटा लावा लागले मागरी जाणार आहेत तुम्ही कोण टेन्शन घेता त्रास दिला त्रास दिला तर जर तर बोललेलो मी प्रत्येक वेळेस तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला घरात लिकरू पण मराठीत झोपल्याला दिसणार शब्द ध्यानात ठेवा शिवनी गडावर मराठ्याचा लेकरू मायामाऊली तर नाही दिसणार दिसणारिही तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही अखेर मुंबई दिसतील आणि महाराष्ट्रात चाक फिरणार नाही असं समोर येतो की विखे पाटील म्हणले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे या आरक्षणावरती बोलत का नाहीत गप्प काय खरंतर पाठीमागाच्या मला लाटेचार झाला हे सगळे झाडून नेते अंतर्वलीत आले तुम्हाला भेटून गेले आता जर बघितलं तर त्यांच्याकडून प्रतिक्रिया दिसत नाही ते गप्प असल्यासारखे वाटतं मला एक कळत नाही विखे पाटील साहेबाचं किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाचं ते शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांचे विखे पाटील साहेबांचे आहेत त्यांच्या तोंडात घातले असावं ते बोलत नाही म्हणून तर लोकांसतेर तुम्हाला बसीलय ना तुम्ही त्यांचा तांग दाम दा चलो धन्यवाद चला लय लांब जायचं आम्हाला